मी नुकतीच एक फिल्म कंप्लीट केली होती, कीर काटाकीर नावाची, आणि त्यानंतर अ, या फिल्मचं काम सुरू झालं होतं. तर अ, दर्शन दादानेच माझं नाव सुचवलं होतं इकडे योगेश सरांना. तर अ, हां, म्हणजे तुझ्या ऑनबोर्ड आलो आम्ही सगळे. अभिनयला मी या आधीपासून ओळखत होतो, पण आम्ही काम पहिल्यांदा करतोय. अ, अजय दादाला मी या आधीपासून ओळखत होतो, पण काम पहिल्यांदा करतोय. आणि स- सयाजी सर तर म्हणजे म, एका सीनमध्ये उभं राहायचं जरी आमच्यासारख्या लोकांना चान्स मिळाला तरी खूप आहे. तर अ, मजा आली overall.
Thank you so much Amayra. आणि
पहिलीच मूवी आहे आणि मला वाटलं नव्हतं की मी ही मूवी करेल, because मी थिएटरसाठी गेलेले आणि ह्याच्या ह्या मूवीची ऑडिशन चालू होती, तर मी देऊन टाकली आणि I got selected. So मला खूपच छान वाटतं because मी या सगळ्यांना थिएटरमध्ये, मूवीजमध्ये, टी व्हीमध्ये बघितलं आहे. मला खूपच छान वाटतं की मी you know I was very fortunate की मी ह्यांच्यासोबत काम केलं आणि खूपच चांगली टीम आहे, खूप चांगली लोकं आहेत, खूप हसवलं मला पूर्ण शूटमध्ये.
Thank you. आणि डेफिनेटली तुझा हा सुरू अचानक.
म, माझं जे कॅरेक्टर आहे नक्षत्राचं, ते एका रिपोर्टरचं कॅरेक्टर आहे, जे तुम्हाला ट्रेलरमध्ये दिसलंच असेल. I think it was a task, कारण का बिंग अ रिपोर्टर तुम्हाला खूप ऑन पॉईंट राहावं लागतं, पटापट बातम्या येत असतात, त्या ऑडियन्सपर्यंत तुम्हाला व्यवस्थित पोचवायच्या असतात. अ, नक्षत्रा पण अशीच हौशी होती की तिला आहे की तिला ना सगळ्या बातम्या पटापट तिला न्यूज बनवायची आहे, पटकन तिला सगळ्यांच्या आधी ती पोचवायची आहे. आणि हेच करत असताना तिच्याकडनं एक घोळ घातला जातो, जो आपण ट्रेलरमध्ये पण बघितला आणि नंतर ती येऊन कन्फेसही करते की अ, माझी चूक झाली आहे. अ, आणि अ, त्याच्यानंतर तो सगळा जो काही प्रवास घडतो आणि मग अमर अकबर अँथनी नक्षत्राच्या घरी म्हणजे काकांच्या घरी येतात. सो त्याच्यामध्ये पण होणारी जी गंमत आहे ती तुम्हाला ट्वेंटी सेवन जूनला दिसणारच आहे थिएटर्समध्ये. पण I think माझी जर्नी खूप हिलेरियस होती, कारण का out and out comedy film करताना जे काही आमचे सेटवर किस्से होत होते आणि जो काही अ, जी काही जर्नी होती ती खूप फॅन्टास्टिक होती.